माजी शिक्षण मंत्री प्राध्यापक वसंत पुरके यांनी दिनांक सोळा जुलै रोजी तालुक्यातील किन्ही जवादे या गावाला भेट दिली. या भेटीदरम्यान गावातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या. किन्ही जवादे हे गाव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवर स्थित असून गावाला बरीचशी गावे जोडलेली आहे. गावाची लोकसंख्या ही जवळपास पंधराशेच्या आसपास असून गावात वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. एकुर्ली, धुमक चाचोरा, विहीरगाव, खैरगाव इत्यादी गावांना जाताना किन्ही जवादे या गावावरून जावं लागतं. किन्ही जवादे येथे जाण्यासाठी दक्षिणेकडून एक किलोमीटर तर उत्तरेकडून एक किलोमीटर एवढ्या अंतरावर दुभाजक असल्यामुळे एवढ्या एक किलोमीटर अंतरावरून विरुद्ध दिशेने वाहन चालकांना मार्गक्रमण करावे लागते. ही बाब धोक्याची असून विरुद्ध दिशेने जाताना सुसाट धावणारी वाहने अंगावर येत असून त्यामुळे अनेकदा छोटे मोठे अपघात घडले आहे. एन एच आयच्या अशा चुकीच्या धोरणामुळे आतापर्यंत अपघातात अनेकांचे जीवसुद्धा गेले आहे. नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवरील किन्ही जवादे फाट्यावर संबंधित कंत्राटदारांनी रस्ता दुभाजक दिला नसल्याने त्याकाठी जायचं असल्यास वाहन चालकांना एक किलोमीटर अंतर पार करून जावं लागतं. शेतकऱ्यांना शेतात बैलबंडी घेऊन जाणे येण्याकरिता मोठी कसरत करावी लागते. या गंभीर बाबीचे कथन ग्रामस्थांनी माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके यांना केले. त्यांनी तात्काळ समस्येचे निराकरण करीत संबंधित एन एच आयच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीवरून चांगले धारेवर धरले व ही समस्या त्वरित निकाली काढण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले. यावेळी त्यांच्यासोबत वडकी येथील माजी सरपंच डॉक्टर नरेंद्र इंगोले, सामाजिक कार्यकर्ते वैकुंठ मांडेकर, किशोर गमे, गोपाळ वाडे, सुनील भेंडारे, मंगेश मांदाडे, दीपक बोंडे, राजू मोहुर्ले, शंकर मांदाडे यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.